जे खीर बनवायचं म्हटलं म्हणजे पायस. पायस म्हणजे देवीला आवडणारं जो दूध आणि धान्य शिजवून केलेला प्रकार, तो पायसान्न प्रिया देवी असं म्हटलं जातं. आणि तांबूल पुरितमुखी म्हणजे त्याला तांबुलाचा म्हणजे विड्याचा नैवेद्य ठेवायचा असतो. नैवेद्याबरोबर विडा ठेवायचा असतो, ते तिला अत्यंत प्रिय आहे तांबूल. आपली आजी कशी पान खाते, केशरयुक्त तांबूल म्हणजे पान देवीला फार आवडतं. तुम्हाला जर देवीला म्हणजे प्रसन्न करायचं असेल ना त्वरित, तर तिला सगळ्यात आवडतं गोष्ट म्हणजे तांबूल, विड्याचं पान. विड्यावरती लवंग, वेलची, कातरलेली सुपारी, गुलाबाचा गुलकंद किंवा खडीसाखर, गुलकंद नाहीतर मध उत्तम सगळ्यात. हे तिला असा औषधी विडा आवडतो. ते आपणही खाल्ल्याने ना आपल्याला ब्लॉकेजेस होत नाहीत. आपल्या आर्टरीज आणि वेन्समध्ये जे कोलेस्ट्रॉल ब्लॉकेजेस निर्माण होतात ते विड्याचं पान खाल्ल्याने होत नाही. हां, ॲसिडिटी होत नाही वेलदोड्याने. आणि मधाने आपलं चित्त आनंदी राहतं, म्हणून मध अत्यंत प्रिय आहे देवांना. आपलं चित्त आनंदी ठेवण्याचं काम मध करतो. तर जे ते धान्य आणलेलं असतं की नाही, ती चूल मांडायची नवीन सारवून छानपैकी रांगोळी काढून पूजा करायची चुलीची. आणि खीर आपण जशी नॉर्मल तुम्ही बनवता, तुम्हाला काही सांगायला नको खीर कशी बनवायची. जे काही तुम्हाला सामग्री त्यात घालायची ती तुपामध्ये तो धान्याचा जो रवा असतो किंवा ते तांदूळ असतात ते भाजून घ्यायचे, नाहीतर मग तांदूळ भिजत घालायचे आदल्या दिवशी, ते वाटून घ्यायचे आणि ते उकळ काढायची, तूप घालून त्यामध्ये ते ओतायचं आणि ढवळत राहायचं, नाही तर खाली लागेल. अशी ती नवान्न पौर्णिमा ह्याची बनवतात, तांदळाची खीर अशी बनवायची. ती ओतू घालवायची म्हणजे का, तर आपण धरणी मातेला फाळतो नांगराने, तिची छाती फाडतो, मग ते उपटतो आणि आपल्या घरी आणतो. मग ते कीड मुंगींच्या, पशु प्राणी पक्ष्यांच्या तोंडातलं धान्य पण आपण काढून आणतो ना, म्हणून तो जो कणकेचा रांगोळी किंवा कणा काढतात ना गावाला, तो कीड मुंगींना तेवढं अन्नदान व्हायचं रोज. सारवलेल्यावरती त्या छोट्या छोट्या मुंग्या येऊन खायच्या ते पीठ, मग त्यांना ते अन्नदान व्हायचं, म्हणजे त्यांच्या मुखातनं काढलेलं आपण त्यांना पुन्हा दिलंय. अशी ही अन्नदानाची भावना होती. आपण माणसांना 100 जेवू घालवू शकतो, पण त्या मुंग्या रोज किती जेवून जायचं आपल्या घरी, असंख्य. तेवढं अन्नदानाचं पुण्य त्या सुवासिनींना रोज मिळायचं, घरात भरभराट. आणि कसं होतं, कणकेचा रांगोळ्या बाहेर काढल्यामुळे काय होतं माहिती आहे, बाहेरच्या बाहेर मुंग्या ते खातात आणि जातात, घरात येत नाहीत. हे पण त्याच्या पाठीमागे रिझन होतं की घरी ते अन्न शोधत आपल्या कोठारांमध्ये जे धान्य ठेवलेलं असतं त्याला त्या मुंग्या लागत नाहीत. बाहेरच्या बाहेर त्यांना अन्न मिळालं की तिथल्या तिथे त्या मुंग्या बाहेरच्या बाहेर गेल्या. म्हणजे ही पण एक आयडिया होती की नाही पूर्वीच्या लोकांची. तसं आहे ते अन्न वा साठा मुंग्यांमुळे खराब होऊ नये, हे पण त्याच्या पाठीमागचे एक छान आयडिया छोटीशी.
आणि ती खीर जे पायस असतं ते ओतू घालवायचं असतं, त्याने भरभराट होते. आणि धरणीला ते पुन्हा द्यायचं की आई जगदंबे, धरत्री माते, धरणी माते, तुझं आम्ही छाती फाळली, पुन्हा ते उपटून काढलं म्हणून सारवायचं आणि तिला शीतलता द्यायची. ते सारवल्याने तिला शीतलता मिळते. शेणाने, शेण थंड असतं, त्याला रांगोळी काढल्याने त्याला अलंकार घातल्यासारखं आहे. आणि त्यावरती चूल मांडून ते अन्न पहिलं भूदेवीला अर्पण करायचं. हे त्याचे पाठीमागचं आहे की पंचमभूतांना शांत करायचं म्हणून नवान्न पौर्णिमाने तो खिरीचा नैवेद्य देवीला दाखवायचा, आपण घ्यायचा आणि रात्री जागरण करायचं. दूध, मसाले दूध किंवा बतासा घातलेलं दूध चंद्रप्रकाशात पाहायचं आणि तो बतासा सोडायचा, म्हणजे तो चंद्र त्या दुधामध्ये उतरला अशी समज आहे की बतासा गोल पौर्णिमेचा चंद्र म्हणून तो बतासा टाकायचा त्या दुधामध्ये. म्हणजे काय होतं की ती पौर्णिमेमध्ये त्या प्रकाशातली ते चंद्रकिरणं शीतळता देणारं आणि मानसिक शांती देणारं ते चंद्रकिरण असतं, चंद्रबिंब त्यात उतरतं आणि आपला जो चंद्र दूषित असतो कुंडलिनीमध्ये तो शांत होतो. आणि असं दूध सगळ्यांनी घ्यायचं आणि थोडा क्रीडा म्हणजे गरबा किंवा नाचगाणी करायची, चांगली गाणी लावून, पिक्चरची गाणी लावून नाही, देवीचं भजन करायचं. अगदीच काही जमलं नाही तर नवार्ण मंत्र किंवा महालक्ष्मीचा मंत्र बोलत ती रात्र जागवायची. देवा तुपाचा तेलाचा कोणताही चालेल, तुपाचा एक निरांजन लावायचा आणि अखंड दिवा तेलाचा लावायचा, तिळाचा किंवा इतर कोणताही चालतंय ते.